सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे नवीन वेतन आयोगाची स्थापना नवीन सरकार स्थापनेनंतर करण्यात येणार आहे, कारण कर्मचारी संघटनांमार्फत मोठा दबाव या निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांसाठी दिसून येत आहे. तर आठवा वेतन आयोगाची आवश्यकता, सध्याच्या घडीला महागाई भत्त्याचे दर हे 50% पार करेल, त्यामुळे सातवा वेतन आयोगानुसार नियोजित इतर भत्त्यांचे अधिकतम प्रमाणाचा आकडा पार केला आहे, जसे की घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, इतर देय भत्तेमध्ये देखील कमालीची वाढ DA वाढीनंतर होणे अपेक्षित आहे, जे की DA दरानंतर अवलंबून असते. तर नवा वेतन आयोग कधी लागू होणार पाहूया. केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत नकारात्मक भूमिका दर्शविण्यात आलेली आहे, परंतु निवडणुका निकालानंतर सत्ता स्थापनेनंतर एक वर्षाच्या आतमध्ये आठवा वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक असेल, कारण सन 2026मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. कारण दर 10 वर्षाच्या अवधीनंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. यापूर्वीचे वेतन आयोग पाहिले असता पाचवा वेतन आयोग 1997 साली लागू करण्यात आला, तर सहावा वेतन आयोग हा 2006 साली, सातवा वेतन आयोग सन 2016 साली केंद्र सरकारने लागू केला होता. म्हणजेच प्रत्येक वेतन आयोगामध्ये 10 वर्षाचा अवधी आहे. यानुसार आता सन 2026मध्ये आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. तर मूळ वेतनांमध्ये होणार मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना आता आठवा वेतन आयोगानुसार 3.68 पट फिटमेंट फॅक्टर कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार प्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये 8000 इतकी वाढ होणार आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय भत्तेमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे.